सकाळ सकाळ देवाची देवपूजा करून घेतली, मस्त देव छानपैकी घेतली, देवपूजा केली आणि मग नंतर मी कपडे हाताने धुतली आणि ते मशनीला सुकत लावले, कारण की पावसाळ्याचे दिवस आहेत तर वाळत नाहीत. आणि मग इकडे आई सकाळी आलेली, तिने आज पंचमी असल्यामुळे स्वयंपाक दिलेला, त्यासोबत मला गजरा पण दिलेला की गजरा लाव म्हणून. तर तिने स्वयंपाकामध्ये वरण भात, भाजी, पुरी, तळणामध्ये तळण दिलेलं, भजी दिलेली आणि तिने आज लाडू बनवले. तर लाडू वळवण्याच्या अगोदरच तिने मला लाडू आणून दिलेले. मग नंतर मग मी काय केलं, भांडी घा होती घासायची तर तेवढी भांडी घासली, लादी पुसली छानपैकी आणि मग नंतर सिम्बाचं आवरावं म्हटलं आणि मग सिम्बाला मी त्याचं गन पावडर केलं. तर मी स सिम्बाचं आवरलं आणि माझ्या डोक्यात होतं की आज व्लॉगिंग आपण स्टार्ट तर केली आहे, पण सगळ्यांची काय रिॲक्शन येते आपण जरा जाऊन विचारावं सगळ्यांना, आई पप्पा भाऊंचं यांचं सगळ्यांचं मत विचारावं नेमकं काय म्हणतायत काय नाही. तर त्यासाठी मी विचार केला पटपट आवरते. आणि तसं पण आई मला बोललेली सकाळी की आवरून ये खाली करून घरी ये करून. तर मी म्हटलं चला आपण पटपट आवरावा आणि आणि आईकडे निघावा. तर आम्ही सगळं आवरलं आणि मी आणि सिम्बा घराला लॉक लावून आईच्या घरी निघालो. तर आम्ही पोहोचलो आहोत आईच्या घरी. ही आमची वहिनी इथं धुते कपडे, एवढे धुवून झाले तेवढे बाकी आहेत. आणि इकडे आलोत आम्ही आईच्या घरी. हे लेकरे
तुला बस बस ना माग,
आणि हा विश्वा
बस माग.
आणि इथे आई झोपलेली आहे, इकडे विधी झोपली आहे.
कोण आहे कोण आहे
हे सायकल सायकल खेळतात दोघ जण.
माग बस बस.
आईच्या घरी इथं वहिनी कपड्याच्या घडी घालीत आहे, इथं सृष्टी बसली आहे छत्री घेऊन आणि ही आई बसली आहे. इकडं सिम्बा, विश्वा, विधी आणि हा इथं सिम्बा, हे असे बसलेले आहेत. तर आई तुमचं काय मत आहे आम्ही ब्लॉगिंग करायच्या बाबतीत, आम्ही बनवावा का नाही बनवावा
बनवा, तुम्हाला जमत असतं तर. तुम्ही हेडे बनवायला लागला तर लेकरं बाळ काही कौसायचं नाही.
असं म्हणतात? तरी काहीतरी कोणी आहेच. आता ह्या आमच्या वहिनी साहेबांना लय हसू आलेला आहे. आम्ही कुठं काही करीत असलो तर आमचे निगेटिव्ह पार्टनर हे आहेत, पॉझिटिव्ह असले की हे आम्हाला काही काम करूनच देत नाही.
म्हणजे आमचं मत आहे,
तर आता हे लेकरं बाळ बघून आम्ही करू शकतो, असं नाही की नाही काय दिवसभर हेच करायचं नाही आम्हाला. छोटे छोटे असते, छोटे छोटे असतात पाच पाच मिनिटं.
पण आमचं मत आहे आमचं मत आहे की अगोदर लेकरं बघा, शाळा बघा, खाणंपिणं बघा, स्वयंपाक पाणी बघा,
हा मग तेवढ्यातून टाइम भेटला तरच आम्ही बनवणार, आम्ही काढूत कसं आपण करत करूत का मग?
तेवढं टाइमच नाही भेटणार ना तुम्हाला. गाडी तर करा,
बरं ठीक आहे, इकडून आलेलं आहे मत, इकडून मत आलेलं आहे.
पण आम्हाला लेकराची हेच हेअरस्टाईल नाही पाहिजे, लेकराची हेअरस्टाईल नाही पाहिजे.
हेडसॉन पाहिजे नाहीये, चालेल ठीक आहे.
पोटाला आधी
तुमच्या दोघांचा व्हिडिओ काढायचा? बरं बरं ठीक आहे. आईचं मत आलेलं आहे की लेकरांना सांभाळून तुम्हाला जमत असेल तर करा, नाहीतर करू नका.
करू नका.
आता इकडनं पप्पा येत आहेत, आपण पप्पाचा व्हिडिओ काढूयात. पप्पा तुमचं मत सांगा खाली अगोदर, आम्ही व्हिडिओ बनवणार आहेत. तर आम्ही इथं पप्पांना विचारत आहोत, पप्पा तुमचं काय मत आहे याबद्दल? आम्ही व्हिडिओ काढावा का नाही काढावा?
थोडा तुमचं काय आपलं काय समजत.
हा पप्पाचं मत आलंय, तुम्हाला काढायचं आहे तर काढा, नाही तर नका काढू. ही सृष्टी चालली आहे वर. पप्पाचं पण मत आलंय, काढा नाही तर नका काढू, जसं जमेल तसं करा.
ऐक
वहिनी तुमचं काय मत आहे?
खरा.
करा. हे एकच माणूस सपोर्टिव्ह आहे की करा म्हणून एक स्पष्ट सांगितलं. आताच आलाय भाऊ, तुझं काय मत आहे आम्ही ब्लॉग बनवू याबद्दल?
चला चला बरं उतरा.
स्माइल देऊन जाऊ नको, चालू आहे. थांब थांब थांब, अरे थांब पहिला, थांब पहिला थांब, सांग आम्ही ब्लॉग बनवावा का नाही बनवावा? याचं उत्तर आलेलं आहे बनवा करून.
चला बाई.
हे होतं माझं. इथं गंभीर चर्चा सुरू झालेली आहे. कुठला असा टॉपिक आहे की एकदम शांतपणे चाललेला आहे बोलण्यात तुमचा?
गुप्त बैठक चालू आहे मुख्यमंत्र्याची आणि उपमुख्यमंत्र्याची उपमंत्र्याची.
तर इथं आईचं सारखं सारखं आज पंचमी आहे, मेहंदी काढ मेहंदी काढ. तर मी ही मेहंदी काढली आणि विश्वाला विचारत होते ही मेहंदी कुठली आहे, तर तो सांगत होता पाकिस्तानी आहे. तर त्याला सांगितलं ही पाकिस्तानी नसून अरबी डिझाईन आहे. तर माझे डिझाईन झाल्यावर मी ह्यांना पण मेहंद्या काढल्या, विधीला, विश्वला आणि सृष्टीला तिघांनाही काढल्या. तर त्यांना मी विचारत होते कुठली डिझाईन आहे सांगा बरं, दाखवा मला तुमची डिझाईन. आणि त्यांना एका साईडमध्ये बसवलेलं की तुम्ही आता सुकवायला शांत बसा, नाहीतर तुम्ही हात इकडे तिकडे लावताल. तेवढ्यात पप्पांना जायचं होतं गाडीवर, फोन आलेला. तर या तिघांना घरात बसवलं आणि पप्पांची जाण्याची तयारी. तर हे तिघं आमच्याच पुढं आले आणि पप्पांना सोडायला भाऊ चाललेला स्कूटीवर. तर पप्पांना पिण्यासाठी पाण्याचा ड्रम पण त्याने घेतला आणि तो पप्पांना सोडायला निघाला. तो ह्या तिघांचीच गर्दी की आम्हाला बसायचंय स्कूटीवर, आम्हाला बसायचंय. आणि ह्या तिघांचीच रडापडी सुरू झाली. त्यांना वाटलं की चाललंय आता आम्हाला पण घेऊन जातील, पण यांचंच रडापडी. मग वहिनीने विधीला घेतलं, विधी जास्तच काय रडत होती. आणि विश्व आणि विधीचं दोघं तर खूपच मस्ती. त्यांनी स्कूटी निघाली बघितली की लगेच निघाले. आता वहिनी कशी बशी विधीला सावरत होती, तर विश्व आणि विधी निघाले. तेच भाऊनी त्यांना ओरडलं आणि वापस रिटर्न पाठवलं. मग नंतर शाला भाऊ आणि पप्पा गेले, तर ह्यांची रडापडी <laughs> सुरू झाली. त्यांना वाटलं आम्हाला घेऊनच नाही गेले. तर ह्यांचे चेहरे असे बघण्यासारखे झालेले एकदम.
सृष्टी तर रडतच होती. विधी, सृष्टी, विश्वा पण रडत होता, पण कसं बस आता गप्प बसावा, नाही तर सगळेच रडले तर ओरड्या भेटेल, नाही तर मारतील म्हणून आपला गप्प बसलेला. बस मग इथेच मग सगळ्यांना घरात बोलवलं. मग सगळे हळूहळू एकोड एकोड सगळे घरात आले आणि पुन्हा त्यांची जी मस्ती आहे ती सुरू झाली. आणि आता इथेच tata, bye bye, see you.